गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ असलेल्या राजकोट येथे चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पस्तीस फुटी पुतळा कोसळला असून शिल्पकार जयदीप आपटे याला कठोर शासन व्हावं व त्याला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आज अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगुले यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ असलेल्या राजकोट येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पस्तीस फुटी पुतळ्याची उभारणी करण्यात आली होती. गेल्या वर्षी साजऱ्या झालेल्या नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. मात्र याचं काम निकृष्ट दर्जाचं असल्याने तो पुतळा चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोसळला. त्यामुळे सर्वत्र शिवप्रेमींमधून याचा संताप व्यक्त केला जातोय. त्याचबरोबर हा पूर्ण देशातील शिवप्रेमींचा अपमान असून शिल्पकार जयदीप आपटे याला कठोर शासन व्हावं व त्याला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करत इचलकरंजी शहरातील अखिल भारतीय मराठा महासंघ व शिवप्रेमींच्या वतीने प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे शहराध्यक्ष संतोष सावंत, जिल्हा उपाध्यक्ष अरविंद माने, शहर जिल्हा युवक उपाध्यक्ष दीपक रावळ, नितेश पाटील, वैभव खोंद्रे, अवधूत मुडशिंगीकर, दिलीप पाटील, किरण पवार, सागर जाधव, संजय जाधव, आनंदा मकोटे, शहाजी भोसले, उत्तम चौगुले, सुभाष बावडेकर, बाबू दिग्रसकर, अजित तिप्पे, किशोर थोरात, विकास खोत आदींसह अन्य शिवप्रेमी उपस्थित होते.